बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा मंडळातील लघु प्रकल्पामध्ये खडकपूर्णा धरणाचं पाणी कालव्याद्वारे सोडण्यात यावं या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन करणाऱ्या युवा शेतकऱ्यानं शासनाच्या दुर्लक्षपणामुळे आत्महत्या केली आहे. ही धक्कादायक घटना 13 मार्च रोजी सकाळी उघडकीस आली आहे. मृत शेतकऱ्याच्या कपड्यामध्ये सुसाईड नोट देखील आढळली आहे. यामध्ये त्यांनी शासन आत्महत्येस कारणीभूत असल्याचं नमूद केलंय. खडकपूर्णा प्रकल्पातून कालव्याद्वारे अंढेरा मंडळातील शेतकऱ्यांना पाणी सोडण्यात यावं अशी आर्त मागणी त्यांनी लावून धरली होती. त्यांच्या उपोषणानंतर प्रशासनानं लेखी आश्वासन देखील दिलं. मात्र अनेक दिवस उलटले, त्यानंतर देखील ही आश्वासनाची पूर्तता न झाल्यानं प्रशासनाविरुद्ध तीव्र संताप व्यक्त झाला. यातूनच कैलास नागरे यांनी टोकाचं पाऊल उचललं आहे. विषारी औषध प्राशन करून त्यांनी स्वतःचं जीवन संपवलं आहे. तर ही आत्महत्या मनाला चटका लावणारी आहे अशी प्रतिक्रिया शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिली आहे. तर शेतकरी बांधवांना आत्महत्येचं पाऊल न उचलता सरकारला मदत मागावी असं आवाहन मंत्री संजय शिरसाट यांनी केलं आहे.
हे शेतकरी आदर्श शेतकरी होते, हे सरकार पुरस्कारप्राप्त शेतकरी होते. त्यांची मागणी काय होती, तर डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या गावच्या धरणावर एक उपोषण केलं होतं. तेव्हा आम्ही त्यांना भेट द्यायला आणि पाठिंबा द्यायला गेलो होतो. त्यांचं म्हणणं असं होतं की खडकपूर्णा धरणामध्ये पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर हे खडकपूर्णाचं पाणी आमच्या 10-15 गावातल्या शेतकऱ्यांना शेती पिकाला जर गेलं तर आम्हाला थोडं बहुत त्या ठिकाणी इन्कम मिळू शकतं आणि आमची अवस्था थोडी सुधारू शकते. आणि धरणाच्या भिंतीवर ज्या काही वनस्पती आहेत त्यासुद्धा काढून टाका अशी मागणी त्या उपोषणामध्ये त्यांची होती. सरकार कर्जमाफी देणार होतं, अजूनपर्यंत कर्जमाफीचं सरकार नाव घेत नाही. 2023 पासून पीक विम्याचे पैसे अजूनपर्यंत आम्हाला मिळालेले नाही आहे. शेतकरी या टोकाला जाऊन विचार का करतो आहे याचा विचार सरकारनं केला पाहिजे. दुर्दैवाने अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून फालतू प्रश्नांवर चर्चा.
हे बघा, बुलढाण्याच्या शेतकऱ्यांनी केलेली आत्महत्या ही सगळ्याच्या मनाला चटका लावून जाणारी आहे. एक शेतकरी जो त्याचं कुटुंब उभं करण्याचा प्रयत्न करतो, आदर्श शेतकरी म्हणून तो गणला जातो, त्याला पुरस्कार प्राप्त होतो, परंतु निसर्गाच्या कोपामुळं किंवा पाणी न मिळाल्यामुळं त्याला आत्महत्या करावी लागते, हे दुर्दैव आहे. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं निसर्गावर जरी आपण अवलंबून असलो तरी शासनाला द्यावी लागतात. म्हणून सरकार नेहमीच प्रयत्नशील राहिलेलं आहे. गोदावरीच्या माध्यमातून इकडं पाणी कसं आणता येईल, कोकणातले नदी पाणी इकडं कसं वळवता येईल, हाही प्रयत्न आहे. परंतु हे प्रश्न सुटताना थोडा जो काही विलंब लागतोय आणि ते विलंब लागण्याच्यामुळे शेतकऱ्याच्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही अडचणी निर्माण होत आहेत त्या अडचणीला कंटाळून तो आत्महत्या करतोय, हे खरं तर दुर्दैव आहे.